महादजी शिंदे यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेलं श्रीगोंदा, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं श्रीगोंदा. कोण असेल मानकरी दोन हजार पंचवीसच्या सत्तेचा? जनता कोणाला देणार कौल? काय आहेत श्रीगोंदेकरांच्या समस्या? काय असेल पुढील विकास कामांचं नियोजन? श्रीगोंदेकरांना सत्ताधाऱ्यांनी दिलेली आश्वासनं झाली आहेत का पूर्ण? प्रभागाच्या मूलभूत समस्या खरंच मार्गी लागल्या आहेत का? या आणि अशा अनेक विविध प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी एस जी न्यूज महाराष्ट्र घेऊन येत आहे श्रीगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा नगरपरिषद रणसंग्राम.
अनेक जण म्हणतात की अमुक खातं या मंत्र्याकडे, मग आम्ही तुम्हाला निधीची अडचण राहणार नाही. कोणी म्हणतं अमुक खात्याच्या तिजोऱ्या आमच्या नेत्याच्या हातामध्ये, मग अडचण राहणार नाही. पण लक्षात ठेवा, गाडीवरती कितीही चालक बदलले तर गाडी मालक कोण आहे हे अतिशय महत्वाचं असतं. हे चावी कुणाच्या हातात आहे, स्टीअरिंग कुणाच्या हातात आहे, त्यापेक्षा गाडी कुणाच्या मालकीची हे पण पहा. हे गाडी त्याच्या मालका मालकीची आहे, त्यांनी ठरवलं ना तर गाडीतली मी खाली उतरून देऊ शकतो आणि गाडीचे स्टीअरिंग आणि ज्याच्या हातात चावी दिलेली आहे त्याला सुद्धा त्यांनी मी खाली उतरून देऊ शकतो. त्यामुळे या गोष्टीचं कुठेतरी आपल्याला भान ठेवलं पाहिजे. त्यामुळे गाडी मालकांनी शब्द दिलेला आहे की तुम्ही तेवीस झिरो घेऊन या, तुम्हाला अवघ्या महिन्याच्या आतमध्ये श्रीगोंद्याची जी आपली भुयारी गटार अनेक दिवसापासून राहिलेली आहे श्रीगोंदा शहरामध्ये, पोराने काही चुका केल्या तरी सुद्धा घरी जर मोठं कार्य असलं तर सगळ्या चुका आपल्याला पोटात घ्याव्या लागतात. पण घरी जर कोणतं मोठं कार्य नसेल, कोणते पाहुणे मंडळी येणार नसतील तर पोराला आपण सुद्धा सारखा सरळ केल्याशिवाय राहतो का? राहतो का? आता हे याच्यासाठी सांगतोय की आता पालिका निवडणूक संपल्यानंतर मोठं कार्य डायरेक्ट चार वर्षानंतर विधानसभेचं आहे. त्यामुळे माझी तमाम श्रीगोंद्याच्या जनतेला एक विनंती आहे की एक संधी प्रत्येक उमेदवाराला तुम्ही द्या, एक मत तुमचं प्रत्येक उमेदवाराला द्या. उद्या हे जर कोणी चुकले तर हा आमदार अजूनही तुमच्या संपर्कातला आहे, कुठेही आमदार आमदाराला तुम्ही गाठू शकता, भेटू शकता, वेळ आली तर जाब सुद्धा विचारू शकता. आपण त्यांच्याकडे बघून मत जर टाकायचं तुम्हाला नसेल तर आमच्याकडे बघून मत टाका, पण ती वेळ येणार नाही, कारण प्रत्येक उमेदवार आपण असा दिलेला आहे की त्याच्याकडे बघूनच मतदार मतदान करतील. त्यामुळे माझी जनतेला एक विनंती आहे की एक संधी जशी तुम्ही मला दिली तशी एक संधी प्रत्येक उमेदवाराला द्या, एक संधी भारतीय जनता पार्टीच्या संपूर्ण पॅनलला द्या, कारण ही वेळ खूप महत्वाची आहे. मगाशी मी मला जसं सांगितलं की काही ठिकाणी आता ठिणग्या टाकायचा प्रयत्न सुरू झालाय, काही ठिकाणी जाती जातीमध्ये तेढ निर्माण होईल अशी प्रयत्न झालेला आहे, काही ठिकाणी धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण होईल असा प्रयत्न झालेला आहे. आज अनेक मान्यवर हे बाहेर न येतात, मदत करतात, उद्या तुमची सगळ्यांची ताकद वाढावी म्हणून अनेक समाजाला एकत्र करण्याचा प्रयत्न करतात. अशांना सुद्धा आज धमक्या देण्याचा प्रयत्न चालू आहे. कुठे श्रीगोंदा चाललेला आहे या दिशेवरती नक्कीच आपल्याला प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे मगाशी आम्हाला यायला उशीर झाला, म्हणजे आपले बरेचसे सगळ्या प्रभागातले आले होते आणि फक्त एक नंबरच्या प्रभागातली मंडळी याची राहिली होती, ती येण्याची आपण वाट पाहत होतो. म्हणजे राजकारण किती शिगेला पोहोचायला लागलं बघा. म्हणजे ही सगळी पुढे ज्यावेळेस मंडळी येत होती यांना यायला उशीर का झाला विचारणा केली, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की दादा आपले काही बॅनर आहेत हे फाडण्याचं काम विरोधकांनी सुरू केलेलं आहे. म्हणजे आता त्यांना राग अनावर झालेला आहे. आपण संयमाने पुढे जायचंय. माझी सगळ्यांना एक विनंती आहे, त्यांना जे फाडायचंय ते फाडू द्या, त्यांना जे करायचंय ते करू द्या. उद्या हे सर्व मतदार त्यांना आपली जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचावं लागणार आहे, आपल्याला प्रत्येकापर्यंत जाऊन विनंती करावी लागणार आहे की श्रीगोंदाच्या दिशेने चाललेला आहे. मी मध्ये या माजी नगराध्यक्षांचं बोलणं ऐकलं, माझ्या मते आपल्या काही पत्रकार मंडळी आहेत त्या ठिकाणी, त्यांची मुलाखत मी पाहिली. त्यावेळेस त्यांनी मुलाखतीत सांगितलं की अडीच तीन वर्ष आमच्या कोरोना काळात गेले आणि पुढचे अडीच वर्ष आमच्या अविश्वासात गेले. मला सांगा, तुम्हाला जर आम्ही संधी दिली होती, या शहराने संधी दिली होती, या जनतेने संधी दिली होती, या जनतेसाठी जर तुम्ही पाच वर्षात साधं एक काम करू शकला नाही आणि आम्ही जो काही निधी आणणार त्या निधीमध्ये स्वतःचा स्वार्थ पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही कामं सुरू होऊन दिली नाही. आम्हाला ही सगळी कामं हे पालिकेवरनं पीडब्ल्यूडी एजन्सीकडे घेऊन जावे लागली. हे दुर्दैव या श्रीगोंदा शहराचं झालेलं आहे. आज श्रीगोंद्याचा विस्तार होत चाललेला आहे. एकटा फक्त कोरोना काळाच्या आधी जो तुम्ही पाहिला हा काष्टी जामखेड रोड हा कॉन्क्रीट झाला आणि शहर लगेच बदलायला लागलं. आज श्रीगोंदा शहराचे जवळजवळ आजूबाजूला येणारे सर्वच रस्ते, मग तो पेडगाववरनं येणारा श्रीगोंद्याचा रस्ता असू द्या किंवा मग श्रीगोंद्यावरनं बेलवंडी फाट्याला पारगाव मार्गे जाणारा रस्ता असू द्या किंवा इकडनं कोळगावला जाणारा रस्ता असू द्या, मांडवगणला जाणारा रस्ता असू द्या, हे सगळे रस्ते आता कॉन्क्रिटीकरणाकडे आपण त्याची कामं सुरू आहेत. आज अनेक जण म्हणतात, म्हणजे ह्यांचीच सत्ता होती, हेच म्हणतात धुळीचं शहर झाले, हेच मास्क घालून फिरतात. मला कधी कधी प्रश्न वाटतो की धुळीच्या भीतीने भीतीने मास्क घालून फिरतात का स्वतःचा वास कोणाला जाईल म्हणून वास घालून फिरतात, याचं कुठेतरी आता आत्मपरीक्षण आपल्याला करावं लागणार आहे. म्हणजे कुठे घेऊन चाललात आमच्या तरुण पिढीला? हे आज पहिल्यांदा असं झालेलं आहे, कसलाही रुपया खर्च न करता इतक्या मोठ्या संख्येने प्रत्येक प्रभागातून आमच्या माता वगैरे तरुण मित्र या ठिकाणी पोहोचलेले आहेत. हे कुठेतरी आज बदलाची घडी सुरू झालेली आहे. एकदा एका जंगलाला खूप मोठी आग लागली होती, वणवा लागला होता, वणवा पेटला होता आणि आग नुसती वाढत चालली होती. आग लागलेली ही वाढत चाललेली पाहून अनेक प्राणी सैरा वैरा पळत होते. कोण आपला जीव वाचवत होतं, कोण आपला प्रपंच वाचवत होतं, कोण आपलं घर वाचवण्याचा प्रयत्न करत होतं. हे सगळे प्राणी पळत असताना काही मोठे प्राणी असे होते की ते आग विझवण्याचा प्रयत्न करत होते. त्याच्यामध्ये हत्तीसारखा एक प्राणी होता, तो शेजारच्या तळ्यामध्ये जायचा, पाणी घेऊन यायचा आणि पाणी येऊन त्या आगीवरती टाकत होता. असा प्रत्येक प्राणी ज्याला जमत होतं ते आग विझवण्याचा प्रयत्न करत होते. काही वानर मंडळी होती, झाडावरती बसलेली होती आणि ते सगळी मजा बघत होते की काही प्राणी येतात आहेत, आग विझवतात, कोणी पळतंय. आणि हे सगळी परिस्थिती पाहत असताना त्या वानराने एक छोटीशा चिवताईला थांबवलं आणि त्या चिवताईला म्हणलं, चिवताई इकडे काय करते ग तू? म्हणजे काहीच नाही वानर दादा, मी आग विझवण्याचा प्रयत्न करते. तो वानर हसायला लागला. अगं म्हणला, अरे चिवताई तू आहेस की एवढीशी, तुझा जीव मध्ये पाणी घेऊन येतेस आणि इथे या आगीवरती टाकून परत मागे जातीये. तू जाऊन परत येईपर्यंत त्या आगीने उग्र रूप दाखल उग्र रूप घेतलेला. तू जेवढं पाणी टाकते त्याच्यापेक्षा दुपटीने ती आग वाढतीये. तुझ्या एवढीशा प्रयत्नाने काही होणार नाही. आमच्या एक नंबर मध्ये अशी छोटीशी ठिणगी पेटली होती, त्याला तुझ्या छोट्याशा प्रयत्नाने काही होणार नाही. त्यावेळेस त्या चिमणीने जे उत्तर दिलं होतं ना, त्यावेळेस ती चिमणी होती, वानर दादा मला माहिती आहे की मी आग विझवण्याचा प्रयत्न करतोय, माझ्या आग विझवण्याने एखाद्या आग विझेल की नाही माहित नाही, पण वानर दादा एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या वेळेस या आगीचा इतिहास लिहिला जाईल त्याचं त्यावेळेस माझं नाव हे आग विझवणाऱ्यांमध्ये, आग लावणाऱ्यांमध्ये लिहिलं जाणार नाही. त्यामुळे आता तुम्हाला ठरवायचं आहे, श्रीगोंदा शहराने निर्णय घेतलेला आहे की इथं परिवर्तन हे नक्की घडणार आहे आणि परिवर्तन घडत असताना हे शतप्रतिशत परिवर्तन घडणार आहे. आपल्याला तेवीस झिरो करायची संधी मिळणार आहे. अशी कधी संधी मिळत नाही. मी अनेकदा आम्ही पाहिलेलं आहे राजकारणामध्ये पुढच्या विरोधकाला शून्य उमेदवार आले असं खूप कमी वेळेत घडत असतं आणि शहरासारख्या ठिकाणी असं अनेकदा म्हणजे असं कोणत्याही पक्षाला काही काही संधी मिळत नाही, पण आज ते वातावरण तयार व्हायला लागलेलं आहे. तेवीस झिरोच्या दिशेने आपली वाटचाल सुरू झालेली आहे. माझी सगळ्यांना एक कळकळीची विनंती आहे, आपल्याला प्रत्येकाला समजून सांगावं लागणार आहे. ज्याला जातीवरती सांगितलं जातं त्याला जातीभेद काढायला सांगावं लागणार आहे. जिथे समाजावरती बोललं जातं तिथं समाजभेद समजून का सांगावं लागणार आहे. ज्या ठिकाणी आपला प्रचाराचा एकच मुद्दा पाहिजे तो म्हणजे विकास. आज तुम्ही जा ज्यांना आज नेतृत्व करण्याची अनेक वर्ष संधी मिळाली त्यांच्या प्रभागामध्ये काय परिस्थिती आहे? इतकी भीषण परिस्थिती त्या एक नंबर प्रभागामध्ये आहे की समोरच्या उमेदवाराचं धाडस सकट झालं नाही ते एक नंबर मध्ये जाऊन उभं राहायचं, इतर ठिकाणी त्यांना उमेदवारी करावी लागली. हे दुर्दैव त्यांचं आहे, हे जनतेला समजून सांगावं लागणार आहे. मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, चित्र हे बदललेलं आहे, पण बदललेल्या चित्रामध्ये आपला सगळ्यांचा वाटा काय, तुम्ही कुठे आहात याला खूप महत्वाचं आहे. माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, लग्न कार्य हे सगळं सुरू राहील. गेल्या दहा पंधरा दिवसापासून आमच्या एकट्या आई सगळ्या कार्यक्रमाला जात असतात, दादा असेल, मी असेल, आम्ही पूर्ण वेळ असतो. आम्ही सूक्ष्म नियोजन हे केलेलं आहे, त्यामुळे त्याची अजिबात तुम्ही काळजी करू नका. आणि नियोजन फक्त आम्ही आजचं नाही केलेलं, उद्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न केलेला की उद्या श्रीगोंदा कोणत्या दिशेने गेला पाहिजे. आज बाराशे सदोतीस सारखा आपला गट नंबर आहे की जो मांडवकर रोड पासून सुरू होतो आणि तिकडे आवटेवाडी पर्यंत आपला जो आढळगावचा रस्ता आहे तिथपर्यंत जामखेड रोडला येऊन थांबतो. त्या ठिकाणी एकदा जाऊन या, तिथे आज पीडब्ल्यूडीचं एक मोठी इमारत उभी राहते, एक रेस्ट हाऊस आपण बांधलेला आहे, त्याचा आपण गाजावाजा केला नाही. त्या गट नंबर मध्ये मागच्या वेळेस आपण साडेआठ कोटी रुपये मंजूर केले, त्याचीही कामं अवघ्या काही दिवसामध्ये सुरू होणार आहे. तेव्हा मोठ्या प्रमाणावरती तिथे एक क्रीडांगण चालू होणार आहे. आता ह्या वर्षी सुद्धा आपण शेवट शेवट जाता जाता जे सरकार आहे त्यावेळेस, म्हणजे सरकार म्हणजे आपला कार्यकाळ पालिकेचा संपायच्या आधी किंवा निवडणुका लागायच्या आधी आपण जवळजवळ एक कोटी रुपये हे तुमच्या आर्चरीसाठी त्या ठिकाणी मंजूर केलेले आहे. हे जवळजवळ साडे नऊ कोटीची एक क्रीडांगण मोठं त्या ठिकाणी उभं राहणार आहे. हे राहत असताना आम्ही कोणताही गाजावाजा यासाठी करत नाही, कारण पुढच्यांना विकास दिसत नाही, पुढच्यांना फक्त मलाई दिसते की काय आहे, कोणतं काम आहे. काम आल्यानंतर तिथं फक्त कानवर होतात की आपल्याला त्यात काय मिळणार आहे, माझ्या वाट्याला काय येतंय, जनतेला काय येतंय याच्यात रस नाही. हे इतकी वाईट उदाहरणं या शहराने पाहिलेली आहेत, इतके वाईट कामं या शहराने पाहिलेली आहेत. म्हणजे आम्ही सुद्धा अडचणीचा काळ पाहिला आणि अडचणीचा काळ असताना मी ज्यावेळेस घोडेगाव रस्त्याने जायचो त्या ठिकाणचे डिवायडर जर कोणी पाहिले नसेल तर एकदा पाहून या, यांच्याच कार्यकाळात झालेले आहे. म्हणजे उन्हामध्ये जर बर्फ ठेवला तर बर्फ वितळतो, पण कॉन्क्रीटचे डिवायडर हे वितळू शकतात याचं उदाहरण मी पहिल्यांदा त्या ठिकाणी पाहिलेले. विरघळायला लागले, माती त्यातनं सिमेंट निघून गेलंय, माती निघून गेली आहे, थोडीफार त्या ठिकाणी खडी वाळू राहिलेली आहे. लाज गाज एखादा ट्रॅक्टरवाला नुसता घासला तरी सुद्धा तो फुटतोय. ही अवस्था विकास कामांची झालेली आहे. आणि हेच आपल्याला म्हणतात की विरोधकांना, म्हणजे विरोधकच आपल्यावरती टीका करतात. माझी खरं तर कळकळीची विनंती आहे, म्हणजे आज अनेक ज्येष्ठ नेते आहेत ज्यांच्यावरती यांनी कार्यक्रम केला, म्हणजे मागच्या पंचवार्षिकला ज्यांनी आमच्या बरोबर ते इमानदार राहिले नाही, ज्यांनी मागच्या पंचवार्षिकला यांना साथ दिली त्या नेतृत्वावर हे इमानदार राहिले नाही. आपल्याला श्रीगोंद्याच्या जनतेला हे सांगून द्यावं लागेल, जर हे नेते मंडळींबरोबर इमानदार राहत नसेल तर जनतेबरोबर कधी इमानदार राहणार आहेत या प्रश्नाचं उत्तर प्रत्येक जनतेला आपल्याला विचारावं लागणार आहे. माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, वेळ कमी आहे.
आपण कोणतीही मोठी सभा घेणार नाही, सभेमध्ये एनर्जी वेस्ट करणार नाही. आपल्याला प्रत्येक प्रभागामध्ये एक एक कॉर्नर सभा, दोन दोन कॉर्नर सभा, जेवढ्या तुम्ही म्हणताल तेवढ्या सभा बैठका लावायची आमची तयारी आहे. प्रत्येक समाजाची बैठक लावायची आमची तयारी आहे. तुम्ही सांगा, आम्ही यायला तयार आहोत. त्या ठिकाणी अनेक नेते मंडळी आपल्याकडे, मी आहे, दादा आहेत, त्या ठिकाणी मगाशी आबा बोलले, दत्ताजी आहेत, तिथे कोथिंबीरे साहेब आहेत, अनेक म्हणाल तेवढे मंडळी. म्हणजे बाहेर नाही सुद्धा, म्हणजे आता हे आता यांनी वेगळा प्रचार सुरू केला की आम्ही भूमिपुत्र आहे. मग आम्ही कुठले येतो? आमचा जन्म श्रीगोंद्यातच झालाय, आमचं कार्य श्रीगोंद्यातच चालतंय. हे भूमिपुत्र म्हणजे नेमकं काय? म्हणजे मुद्दा काहीच राहिला नाही, त्यामुळे दिशा भटकवायची. जर तुम्ही भूमिपुत्र आहात तर आमच्या ताई कुठल्या आहेत, आमचे तेवीस उमेदवार कुठले आहेत, हे कुठेतरी पाहणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे फक्त वेगळ्या दिशेने प्रचार कसा जाईल, फक्त विषारी प्रचार कसा होईल, ज्याला जे समजतं ती भाषा कशी बोलता येईल या दृष्टिकोनातून प्रयत्न चालू आहे. मी मागेही सांगितलं की भारतीय जनता पार्टीने आपले दार उघडलेले आहेत, अनेकांना या ठिकाणी येण्याची संधी आहे. आजही अनेक प्रवेश आपल्याकडे अपेक्षित आहे. हे मगाशी सागर दादा ज्यावेळेस घोषणा देत होते, दोन तीन जण नेमकं काय म्हणलं नाही, ते आलेत प्रवाहात सहभागी होतात, असे अनेक जण आहेत. आणि मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, ज्या पद्धतीने मी असेल, प्रताप भैया असतील, दादा असतील आणि आपले सगळे बसलेले मंचकावरील सर्व मान्यवर असतील, कारण काय होतं, नामोल्लेख करत असताना एखादं नाव पुढे मागं झालं ना की लगेच पुढचे त्यांना फोन करणार, दोन मिनिटात, अहो आज भाषणाची संधी मिळाली नाही तुम्हाला, तुम्ही इतकं मन लावून काम फिरताय, काय साहेब तुम्ही तर एवढा वेळ देताय तरी तुम्हाला बोलायला उठवलं नाही, दत्ताजी तुम्ही एवढे ज्येष्ठ आहात तरी सुद्धा तुम्हाला हे पुढच्याला तेवढा धंदा आहे. म्हणजे आपल्या कशा चुका दिसतील, म्हणजे अख्खा पांढरा बोर्ड नाही दिसणार पण त्याच्यावरती टिंब नक्की दिसणार. इथं आता मारुती बसलो, मारुती तुम्हाला खाली बसवलं, गणपतदादांना खुर्ची दिली, ही सुद्धा म्हणायला तुम्ही मागे करणार नाही. हे लोक तर भारी कार्यक्रम आहे. त्यामुळे आपल्याला फक्त एक कळालं पाहिजे, पुढची ज्यावेळेस आपली लय काळजी लागते ना पुढच्याला, याचा अर्थ त्याच्या पायाखालची वाळू शंभर टक्के सरकली आहे म्हणजे ती आपली काळजी करायला लागली. पुढच्याची काळजी कधी असते माहिती का? ज्यावेळेस स्वतःकडे खूप वेळ शिल्लक असतो, यांना गेल्यानंतर जनता वेळ देत नाही. काल परवाची परिस्थिती पाहिली, दुर्दैव वाटलं, हे श्रीगोंद्याची काय परिस्थिती झाली. म्हणजे मुलांना त्या ठिकाणी मद्यपान केल्याशिवाय ते रस्त्यावरती यांच्या समर्थनार्थ उतरू शकत नाही, दारू पाजल्याशिवाय यांचा प्रचार कोणी करत नाही. हे दुर्दैव श्रीगोंद्याचं व्हायला लागलंय. हे कुठेतरी बदलायला हवं, श्रीगोंद्याचं चित्र बदलायला हवं. आणि ते जर बदलायचं असेल तर यांना घरी बसावं लागणार आहे, आणि ह्यांना घरी बसवायचं असेल तर आपल्याला सगळ्यांना कामाला लागावं लागणार आहे. त्यामुळे आपल्याला आता घरी बसून चालणार नाही, जास्तीत जास्त पळावं लागणार आहे. हे अंबादास भाऊ तुम्ही समोर आहात, संग्राम भाऊचा अडचण जरी झाली असली, संग्राम भाऊ मंदिरात येता येत नसलं कारण सुतक आहे, पण आता लोकांच्या दारात नक्की जात आहे, मतदार काय म्हणणार नाही की तुम्हाला सुतक आहे की नाही, त्यांना निवडणुकीशी घेणं देणं आहे. तेव्हा प्रत्येकाच्या दारात आपल्याला जावं लागणार आहे, कारण मतदार हा राजा आहे आणि राजासमोर झुकायला प्रजेला कधीही वाईट वाटलं नाही पाहिजे. आणि आपण नगरसेवक जरी असाल तुम्ही मग आपल्या नावातच आहे नगरसेवक, सेवा करायचं काम आहे आणि त्या नगरसेवक या पदासाठी तुम्ही सर्वजण उभे आहात. त्यामुळे आपल्याला या जनतेची सेवा करायची असेल तर आपल्या ह्या जनता आणि मतदार राजासमोर झुकताना वागताना कोणालाही वाईट वाटलं नाही पाहिजे. जिथे शक्य होईल त्या ठिकाणी वाईट वाटलं वाकलं पाहिजे, त्यांची भेट घेतली पाहिजे. समस्या खूप छोट्या असतात, प्रश्न खूप छोटे असतात, काही प्रश्न दुर्लक्षित राहिले असतील. माझ्याकडे खूप मोठे मोठे प्रश्न लोकांचे आलेले आहेत. साधे प्रश्न आहेत की तुम्ही दिवा बसवत असताना सोलार लाईट एखाद्याच्या शेजारी बसली आणि आजही काही भाग हा अंधारात राहतोय. तुम्ही त्यांना सांगा काळजी करू नका, आम्ही हजार सोलर लाईट्स पहिल्या टप्प्यामध्ये मंजूर केले, दुसऱ्या टप्प्यामध्ये सहाशे सोलर लॅम्प्स आणले आणि जर परत तेवीस झिरो दिलं तर मी खात्रीशीर सांगतो अवघ्या महिन्या दोन महिन्यामध्ये उरल्या सुरलेल्या सगळ्या वाड्या वस्त्यांवरती आपण सोलर लाईट्स बसवू. कारण आता बिबट्या फिरायला लागलेले आहेत, पण हे बिबट्यांची काळजी करू नका. ही जी लांडगे आणि कुत्रे फिरतात ह्याचा बंदोबस्त आपल्याला करावा लागणार आहे. बिबट्यांची नाही, तुम्ही लांडगे नाही ना, तर म्हणतो ह्यो तो नाही तर भीमराव म्हणायला लागला तुम्ही नुसते लांडगे नाही, तुम्ही भीमराव लांडगे आहात. हे त्यामुळे असा खेळ नाही. त्यामुळे जे काही रस्त्यावरचे आहेत त्यांचा बंदोबस्त आपल्याला करावा लागणार आहे. त्यामुळे आपण सर्वजण मिळून कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. कार्य बरेच आहे, पुढे जायचंय, पण ज्यांनी जे कोणी लग्नाला जातील तिथं सुद्धा प्रचार सोडायचा नाही. वैतागले पाहिजे मतदार, म्हणले पाहिजे बाबानो कृपया करून कमळावाली माणसं दारात आली नाही तरी चालतील, आम्ही मतदान तुम्हाला देतोय, अशी कमीत कमी चार वेळेस म्हणतील अशी इथनं पुढे व्यवस्था करा. म्हणजे चार वेळेस प्रत्येक जण प्रत्येकाच्या घरी गेलं पाहिजे. कारण प्रभाग छोटा आहे, जास्त मोठा नाही, आमच्या ताईंचा थोडा मोठा आहे. मी तुमच्या मदतीला फार त्या भोळे वस्तीवरती यायला तयार आहे, तेव्हा तशी काही काळजी करू नका. ज्या ज्या ठिकाणी म्हणताल तिथं आम्ही येऊ. म्हणजे तुम्हाला जिथं भोळे वस्ती असेल, जम्बो बेट असेल किंवा इकडच्या कोणत्या, आता आम्ही एक नंबर मध्ये बरंच फिरलोय, अजूनही कुठे जायचं असेल तर आमची त्याची संपूर्ण तयारी आहे. पलीकडे तुमच्या हिरडेवाडीला यायचं असेल तीन नंबर मध्ये माझी ती पण तयारी आहे. अजिबात नाही, लोकांपर्यंत गेलं, लोक विश्वासाने सांगतात. ते बघा, समोरच्याला म्हणणार नाहीत आमचं हे काम राहिलंय, समोरच्यावर नाराजी व्यक्त करणार नाही, आपल्यावरती नाराजी व्यक्त करतात, कारण त्यांना खात्री आहे की आपण त्यांची नाराजी ऐकून घेऊन ते प्रश्न सोडू शकतो. त्यामुळे प्रत्येक जण हा जनतेपर्यंत जा, सभेत वेळ घालू नका, बैठकात वेळ घालू नका, हा जनसंपर्कामध्ये आपल्याला वेळ घालवायचा आहे. आपण सर्वजण वेळ घालवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि परत या मंदिरामध्ये तीन तारखेला डायरेक्ट गुलालच आपल्याला सगळ्यांना घेऊन यायचं आहे आणि तेवीस झिरो केल्याशिवाय परत यायचं नाही. आपण आपण सर्वजण या ठिकाणी करून जाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने अधिकृत प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. तरी सुद्धा जशी निवडणूक जाहीर झाली आणि उमेदवारा जाही उमेदवारी सगळ्या जाहीर होण्याच्या आधीच आमचे सर्व इच्छुक उमेदवार प्रत्येक घरी जाऊन आले होते.
आत्ताची परिस्थिती पाहता श्रीगोंद्याने कल बदलायचं ठरवलेलं आहे, निर्णय घेण्याचं ठरवलेलं आहे आणि परिवर्तन होत असताना तेवीस झिरो करूनच भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक उमेदवाराला, प्रत्येक जे आजचे आमचे उमेदवार आहेत हे उद्याचे नगरसेवक म्हणून काम करण्याची संधी जनतेने देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही जनतेला विनंती केलेली आहे आणि मला खात्री आहे की विकासाच्या मुद्द्यावर जनता आज नक्कीच भारतीय जनता पार्टीशी पार्टीच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील.
दादा, अ, एकंदरीत तेवीस पैकी चौदा महिला उमेदवार दिले आहेत. महिला सक्षमीकरण म्हणता येईल याला. नक्की या महिला देण्याचं मागचं कारण काय होतं आणि त्यांचा फायदा नक्की पक्षाला कसा होईल?
ते मी मागेही सांगितलं, कसं होतं की आज श्रीगोंद्याची शिस्त बिघडलेली आहे. श्रीगोंद्याला कुठेतरी दिशा लावणं गरजेचं आहे. श्रीगोंद्यावरती आणि श्रीगोंद्याच्या जनतेची इच्छा आहे की ह्या पालिकेवर संस्कार होणं गरजेचं आहे आणि सगळ्यात चांगले संस्कार ह्या माता भगिनी करू शकतात. त्यामुळे आम्ही ठरवलं की आमच्या सर्व माता भगिनींना, आमच्या सर्व रणनागिनींना, म्हणजे माता भगिनींचा विषय असतो की ती मायेचा हातही फिरवू शकते आणि वेळ आली तर दुर्गेचा अवतार सुद्धा घेऊ शकते. त्यामुळे उत्तम अशा प्रकारचा जर कारभार व्हायचा असेल आणि चांगलं सुशासन आणि प्रशासनामध्ये जर पालिका चालवायची असेल तर आमच्या माता भगिनींना संधी दिली पाहिजे. या मानसिकतेतनं आम्ही चौदा महिलां उमेदवारांना संधी दिलेली आहे. म्हणजे जवळजवळ तसं पाहिलं तर पन्नास टक्के हे आरक्षण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये असतं, पण आम्ही हे पन्नास टक्क्यावरनं साठ टक्क्यापर्यंत घेऊन गेलो आहे. जनरल जागेवरती आमच्या महिला उमेदवार आहेत. म्हणजे ज्यावेळेस माझी जे भाऊजाई आहेत इंद्रायणी पाचपुते यांचं नाव चर्चेत आलं, त्यानंतर अध्यक्षपद हे तसं पाहिलं तर जनरल आहे, सर्वसामान्य सर्वसाधारण पुरुषासाठी आहे ते, तरीसुद्धा या जागेवरती सर्व महिला उमेदवार समोर आलेले आहेत. त्यामुळे आम्ही सुनीताताईंच्या नेतृत्वाखाली म्हणा ही तेवीस जणांची फौज, म्हणजे त्या अधिक बावीस जण असे तेवीस जणांची फौज या पालिकेमध्ये पाठवायची आम्ही तयारी केलेली आहे. आता फक्त
नारळ फोडू नका, गाडी जवळ उभे राहा. विकीदादा एक नंबरच्या गाडी पाशी सगळ्यांनी संगच नारळ फोडायचे.
आम्ही जनतेच्या कलाची वाट पाहतोय आणि जनतेने निर्णय घेतलेला आहे. आम्ही जनतेला एक माफीनामा सुद्धा पाठवला होता आणि नक्कीच तो आत्मपरीक्षण करण्याची वेळ श्रीगोंद्यावरती आलेली आहे. प्रत्येकाने जर आत्मपरीक्षण केलं, कारण मला खात्री आहे की आमचे समोरचे जे काही पॅनल आहेत, काही लंगडे आहेत, काही दुबळे आहेत, हे सगळेजण शेवटी अर्थकारणावरती येत असताना जातीवाद म्हणा, समाजा समाजामध्ये तेढ कसा निर्माण होईल हा प्रयत्न करणार आहे. पण श्रीगोंद्याची जनता ही सुज्ञ आहे, ती कोणत्याही भूलतापेला बळी पडणार नाही.
आपली भाजपची जर सत्ता आलीच तर महिलांसाठी पहिल्या तीन वर्षांमध्ये नक्की काय आमदार म्हणून एक उपाययोजना केलेला आहे?
मी मुळात तुम्ही जर पाहिलं तर आमची काम करण्याची पद्धत वेगळी आहे. आम्ही कोणत्याही घोषणा करण्यापेक्षा आम्ही कृतीतनं निर्णय दाखवत असतो. माझी फक्त एक विनंती असेल, जर आमच्या सर्व उमेदवारांना संधी मिळाली तर पुढच्या सहा महिन्यामध्येच सगळं चित्र हे श्रीगोंद्याला स्पष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. कारण श्रीगोंद्याने आता वेग धरलेला आहे. ह्या वेगामध्ये सहभागी व्हायचं असेल तर कोणताही गतिरोधक येता कामा नये, अशी आमची श्रीगोंद्याची श्रीगोंदेकरांकडून विनंती आहे.
अ, श्रीगोंदा न- नगरपालिकेचा विस्तार हा खूप मोठा झाला आहे, वाड्या वस्त्या भरपूर आहे त्याच्यात. अनेक वाड्या वस्त्यांमध्ये पाण्याची अजून सुद्धा पाईपलाईन गेलं नाही किंवा सुविधा नाही आहे. काय नक्की उपाययोजना करण्यात येईल?
ते आता जो अमृत टप्पा दोन आहे त्याच्यामध्ये आता पाणी योजनेचं काम चालू आहे. त्यामुळे जवळजवळ पंच्याऐंशी ते नव्वद टक्के वाड्या वस्त्या ह्या पाणी योजनेमध्ये सहभागी होऊन जातील. एक दहा पंधरा टक्के भाग हा थोडासा अजून वंचित राहतोय, त्यासाठी आम्ही टप्पा तीनचं सुद्धा नियोजन केलेलं आहे. श्रीगोंद्यामध्ये टी पी प्लॅनमध्ये परत रिव्हिजन करणं गरजेचं आहे, कारण श्रीगोंद्याची वाढ ज्यावेळेस टी पी प्लॅन झाला त्यावेळेस आणि आत्ताच्या श्रीगोंद्यामध्ये वाढ ही नक्की झालेली आहे. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी खूप आहेत, पण मुळात म्हणजे काय होतं, शहरापेक्षा प्रत्येक प्रभागाचे प्रश्न वेगवेगळे आहेत. काही प्रभाग हे वाड्या वस्त्यांवर विखुरलेले असल्यामुळे अजूनही म्हणजे कधी कधी दुर्दैव असं वाटतं की एखाद्या गावात आहेत का श्रीगोंदा शहरात आहे, असं चित्र काही वाड्या वस्त्यांवर आहे. ते चित्र आम्हाला बदलायचं आहे, त्यासाठी आम्हाला संधी पाहिजे आणि जर संधी मिळाली तर नक्कीच पुढच्या पंचवार्षिकला हे चित्र वेगळं असेल ही मी खात्री देऊ शकतो.
आता भाषणामध्ये बोलताना आपण आता सांगितलं की काही लोक मास्क लावून फिरतात धुळीमुळे, नक्की कसा प्रकार होता तो काय?
संतोष सहानुभूतीचा फायदा होईल.
ते कशामुळे फिरतात आता ह्याला जनतेने आत्मपरीक्षण केलं पाहिजे. पण सगळ्यात महत्त्वाचं, मास्क लावायची वेळ येते, तोंड दडवायची वेळ येते, त्यांनी काय केलंय हा प्रश्न जनता नक्कीच त्यांना विचारत असेल, त्यामुळे ते तोंड दडवत असतील.
संतोष सहानुभूतीचा फायदा होईल.
ते बघा कसं असतं, शेवटी सहानुभूतीपेक्षा निवडणूक ही मुद्द्यांवर होत असते आणि ही निवडणूक शंभर टक्के विकासाच्या मुद्द्यावर होणार आहे.